रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील मोहाने तळवाडी येथील शिंदे गटातील शाखा प्रमुख सनी बनगरे यांच्यासह विशाल चिकणे, रेश्मा चिकणे, महेश जाधव, मानसी जाधव, स्वाती शिंदे, संदीप शिंदे, कल्पेश साबळे, दीपेश साबळे, गणेश निकम, दीपक शिंदे, गणेश जाधव, राहुल शेलार, महेश निकम, संजोग शिंदे, सचिन बनगरे, विजय शेलार, राजेंद्र शेलार तसंच असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला रामराम करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. या प्रवेश कार्यक्रमाप्रसंगी खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली विधानसभा संघटक प्रभाकर कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, विभाग प्रमुख दिलीप निकम, उपविभाग प्रमुख संजय मोडसिंग, मोहाने शाखा प्रमुख सुनील सोनकर, उपशाखा प्रमुख मारुती जंगम, शाखा प्रमुख ऐनवली हनुमंत मोरे, उपशाखा प्रमुख गोपीनाथ जाधव, सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवासैनिक आणि आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते यावेळेला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांसह उपस्थित होते.